shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. माघ महिन्यात येणारी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. माघ पौर्णिमा ही अत्यंत शुभ तिथी मानली जाते. या दिवशी गंगा आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची परंपरा आहे. पौर्णिमेच्या दिवशी स्नान आणि दान केल्याने पुण्य प्राप्त होते असे मानले जाते. माघ पौर्णिमेच्या दिवशी येणाऱ्या शुभयोगामध्ये स्नान आणि दान केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. यावर्षी प्रयागराजमध्ये महाकुंभमध्ये माघ पौर्णिमेच्या दिवशी मुख्य स्नानही केले जाणार आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी कुंभात स्नान केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते, यासोबतच पुण्यप्राप्ती होते. माघी पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवी देवता हे पृथ्वीवरती अवतरतात, म्हणूनच या दिवशी केलेल्या सेवेचं उपासनेचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. पौर्णिमा दर महिन्याला येते, पण माघ महिन्यात आलेली पौर्णिमा विशेष महत्त्वाची मानली जाते. तसं प्रत्येक अमावस्येला पौर्णिमेला पितरांची पूजा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगतं. पण आपल्याला दर महिन्याला पितरांची पूजा करणं शक्य नसेल तर किमान माघी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे. तर यंदा माघ महिन्यातील पौर्णिमा अकरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. तर उद्या बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. आपल्याकडे उदय तिथीनुसार ती तिथी ग्राह्य धरली जाते, म्हणूनच माघी पौर्णिमा ही बारा फेब्रुवारी रोजी बुधवारी साजरी केली जाणार आहे. ज्या घरातील स्त्री पौर्णिमेच्या दिवशी हे उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी देवी लक्ष्मी अखंड वास करते. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा असेल किंवा अमावस्येचा दिवस असेल अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, काहीतरी अडचणी येत असतील, तर घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, घरामध्ये हवा तेवढा पैसा येत नाहीये किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने बाहेर जात असेल, म्हणजे पैसा घरात टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की देवी लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती समृद्धी असणं गरजेचं असतं किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं सकारात्मक वातावरण असणं गरजेचं असतं. तर असे सर्व वातावरण घरामध्ये असेल तर यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. पैसा तर हवाच, पण त्यासोबतच घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं गरजेचं असतं. तर यासाठी महिलांनी प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी या गोष्टी न चुकता कराव्यात. काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी खूप परिणाम करतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी असेल किंवा पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय कधीच वाया जात नाहीत. या दिवशी तुम्ही काही खास उपाय करा, यांनी नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कारिकरित्या सकारात्मक असे बदल झालेले नक्कीच जाणवतील.
ते उपाय कोणते आहेत हे आपण पाहणार आहोतच, पण त्यासोबतच उंबरठ्यावरती माघ पौर्णिमेच्या दिवशी ही एक वस्तू आवर्जून ठेवायची आहे. सकाळी उठल्याबरोबरच घराच्या उंबरठ्यावरती ही वस्तू ठेवल्याने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या कुटुंबाची, मुलाची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येक पौर्णिमेला घराच्या उंबरठ्यावरती आपल्याला ही वस्तू ठेवायची आहे. तसेच पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल या दिवशी स्नान आणि दानाला खूप महत्त्व आहे. उपाय करण्याआधी आपल्याला माघ पौर्णिमेच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना आपल्याला घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर घराची लादी पुसत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद आणि खडे मीठ टाकून त्या पाण्याने आपल्याला संपूर्ण घराची लादी पुसायची आहे. आपल्या घरासमोर जर अंगण असेल तर तिथे देखील हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. बघा, या दिवशी गंगा नदीवरती जाऊन स्नान करण्याला अत्यंत महत्त्व आहे. सध्या प्रयागराज महाकुंभमध्ये या दिवशी मुख्य स्नानही केले जाणार आहे, पण तिथे जाऊन स्नान करणं शक्य नाही. म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घरात आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला दोन ते तीन थेंब गंगाजल मिसळायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि आपल्याला या पाण्याने आंघोळ करायची आहे. त्याचबरोबर माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नानासोबत दानाला देखील अत्यंत महत्त्व आहे. दान करणे या दिवशी अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे गरिबांना अन्न, कपडे किंवा पैसे तुम्ही यथाशक्ती दान करू शकता. पौर्णिमेच्या दिवशी गरजू व्यक्तींना अन्नदान करा. ज्यांना अन्नाची गरज आहे, जे भुकेलेले आहेत त्यांना अन्नदान अवश्य करा. अन्नदान करताना ते शिळे असू नये, नेहमी ताजे अन्नदान करावे किंवा अन्न बनवणे शक्य नसेल तर तुम्ही केळी किंवा अन्य फळ याचे दान करू शकता. पौर्णिमेच्या दिवशी जर आपण अन्नदान केले तर नक्कीच आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि आपल्या प्रगतीचे मार्ग जे आहेत ते खुले होतात. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी दुसऱ्यांना देणे कटाक्षाने टाळावे, ज्यामध्ये सुट्टे पैसे एखाद्याला देणे किंवा एखाद्याला उधार पैसे देणे किंवा उधार पैसे घेणे टाळावे. दही, दूध, तूप, ताक हे दुधापासून बनवलेले पदार्थ देखील दुसऱ्यांना देणे टाळावे. हे पदार्थ लक्ष्मीकारक असतात, त्यामुळे हे पदार्थ पौर्णिमेच्या दिवशी दुसऱ्यांना देणे टाळायचे आहे. तर आता मुख्य उपायाकडे आपण वळूयात. आता उंबरठ्यावरती जो आपल्याला उपाय करायचा आहे त्याआधी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि हे जे पाणी आहे आपल्या उंबरठ्यावरती थोडं थोडं शिंपडायचं आणि उंबरठ्याच्या आजूबाजूला देखील थोडं थोडं आपल्याला शिंपडायचं आहे. बघा, घराच्या उंबरठ्यातूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करतात आणि हे हळदीचं पाणी आपण उंबरठ्यावरती शिंपडल्याने घराबाहेर थांबलेली अलक्ष्मी, दरिद्रता जी आहे ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाही.
पौर्णिमेच्या दिवशी हळदीच्या पेस्टनी आपल्याला उंबरठ्यावरती लेपन देखील करायचं आहे. तर त्यासाठी थोडीशी हळद वाटीमध्ये घ्यायची, त्यामध्ये थोडंसं गोमूत्र, थोडंसं गुलाबजल आणि अत्तर टाकायचं आणि थोडं थोडं पाणी करून याची अशी थिक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. म्हणजेच आपल्याला उंबरठा जो आहे तो हळदीने सारून घ्यायचा आहे. उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हे लेपन केल्यानंतर मग आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे आणि उंबरठ्यावरती आपल्याला उपाय करायचा आहे. त्यासाठी देवघराजवळ जायचं. देवघराजवळ गेल्यानंतर एक ताट तयार करायचं आहे. या ताटामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा घ्यायच्या आहेत. लाल रंगाची फुलं घ्यायची आहेत असतील तर, किंवा एक जरी लाल रंगाचं फूल तुम्हाला उद्या मिळालं तर नक्कीच तुम्ही घ्या, कारण लाल रंगाचं फूल हे देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि आपण धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय करणार आहोत. म्हणून लाल रंगाचं फूल तुम्हाला आवर्जून घ्यायचं आहे. सोबतच तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. दिव्याला तुम्हाला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्हाला जर उद्याच्या दिवशी पिंपळाचं पान मिळालं तर उत्तम आहे. पिंपळाचं पान मिळालं तर त्यावरती कुंकवाच्या पेस्टनी स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं. प्लेट घेतली असेल तर प्लेटवरती स्वस्तिक काढायचं, त्यावरती थोडेसे तांदूळ पसरून घ्यायचे. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं. त्यावरती शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये दोन वातींची एक वात करून घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला एका छोट्याशा वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, ते ओलं करून घ्यायचं आहे. आता हे सर्व घेतल्यानंतर तुम्हाला दिवा जो आहे तो देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आणि हे ताट घेऊन तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर जायचं आहे. उंबरठ्याजवळ गेल्यानंतर आपण जो दिवा प्रज्वलित केलेला आहे त्या दिव्याच्या साक्षीने आपल्याला उंबरठ्यावरती हा उपाय करायचा आहे, म्हणजेच उंबरठ्यावरती ही वस्तू ठेवायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला धूप वगैरे प्रज्वलित करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जे ओलं कुंकू आपण घेतलेलं आहे म्हणजेच कुंकवाची पेस्ट आपण तयार केलेली आहे ती घ्यायची आहे आणि उंबरठ्याच्या वरती आपल्याला अष्टलक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आठ बिंदू द्यायचे आहेत. अष्टलक्ष्मीचं स्थान जे आहे ते आपल्या उंबरठ्याच्या अगदी वर असतं. आपण ज्यावेळेस घरातून बाहेर जातो किंवा बाहेरून घरात आत येतो, आपल्या घराच्या उंबरठ्याच्या वरतीच अष्टलक्ष्मीचं स्थान असतं. ज्यावेळेस आपण पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करतो त्यावेळेस अष्टलक्ष्मी भरभरून असे आशीर्वाद देतात. तो उपाय करत असताना काय करायचंय तर थोडंसं ओलं कुंकू घ्यायचं. सर्वप्रथम आपल्याला उंबरठ्यावरती पहिला बिंदू काढायचा आहे, म्हणजेच थेंब काढायचा आहे किंवा तुम्ही टिंब द्यायचा आहे ओल्या कुंकवाने आणि तुम्हाला पहिल्या लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, म्हणजेच ओम आद्य लक्ष्मी नमः पहिला बिंदू दिल्यानंतर दुसरा बिंदू द्यायचा. त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे, त्यामध्ये तुम्ही ओम धान्य लक्ष्मी नमः तिसरा बिंदू देताना तुम्ही ओम ऐश्वर्य लक्ष्मी नमः असं करत करत अष्टलक्ष्मीची आठ नावं घेत तुम्हाला उंबरठ्यावरती हे आठ बिंदू काढायचे आहेत.
आठ बिंदू काढल्यानंतर तुम्हाला ह्या आठही बिंदूचं लक्ष्मी स्वरूप समजून विधिवत पंचोपचार पूजन करायचं आहे, ज्यामध्ये या आठही बिंदूंना तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. आधी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जर लाल फुलं असतील तर ती लाल फुलं अर्पण करायची आहेत. तुम्हाला जर आठ लाल फुलं या दिवशी मिळाली तर उत्तम आहे, नाही मिळाली तर एक फूल जरी तुम्ही उद्याच्या दिवशी उंबरठ्यावरती अर्पण केलं तर तरी चालेल. त्यानंतर धूप ओवाळून घ्यायचा आहे आणि जो दिवा आपण प्रज्वलित केलेला होता तर त्या दिव्याने आपल्याला अष्टलक्ष्मीचं स्मरण करत हा दिवा जो आहे तो तुम्हाला त्या अष्टलक्ष्मीवरून ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर न तुम्हाला हात जोडून तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, तुमच्या घराची, पतीची, मुलांची भरभरून अशी प्रगती व्हावी यासाठी अष्टलक्ष्मीकडे स्मरण करायचं आहे, त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर न हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्याबाहेर ठेवायचा आहे. आता कुठे ठेवायचा तर ज्यावेळेस आपण घरातून बाहेर जातो त्यावेळेस आपल्या हाताची डावी बाजू तिथे ठेवायचा आहे आणि ज्यावेळेस आपण बाहेरून घरामध्ये आत येतो त्यावेळेस आपल्या हाताच्या उजव्या बाजूला हा जो दिवा आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. आता हा उपाय जर तुम्हाला सकाळी करणं शक्य नाही झाला तर तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस देखील हा उपाय करू शकता, कारण दिवे लागणीची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्या वेळेमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर देवी लक्ष्मी प्रसन्न होते, घरामध्ये ती स्थिर अखंड निवास करते. अतिशय साधा पण अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आता सकाळी दिवा जर तुम्ही प्रज्वलित केलेला आहे तर तो दिवा जोपर्यंत यामध्ये तूप आहे तोपर्यंत तो जळत राहील. त्यानंतर दिवा आपोआप शांत होईल. त्यानंतर संध्याकाळी परत हाच दिवा तुम्ही थोडंसं तूप घालून परत प्रज्वलित करू शकता. दिवा हे मांगल्याचं तेजाचं प्रतीक आहे. मातीचा दिवा जो आहे तो सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी उद्याच्या दिवशी तुम्हाला मातीच्याच दिव्याचा वापर करायचा आहे. दुसऱ्या दिवशी न या दिव्यामध्ये असलेली वात जर पूर्ण जळून गेली असेल तर उत्तमच आहे. थोडीशी जर शिल्लक असेल तर ती वात तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहे. दिवा तुम्ही स्वच्छ धुवून परत पुन्हा एखाद्या नवीन उपायासाठी वापरू शकता. दिव्याखाली ठेवलेले तांदूळ जे आहेत ते थोडेसे तांदूळ तुम्हाला तुमच्या घरात असलेल्या तांदळाच्या डब्यात टाकायचे आहेत. यामुळे तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासणार नाही आणि उर्वरित तांदूळ जे आहेत ते तुम्ही तो पक्ष-, पक्ष्यांना खायला टाकू शकता. यामुळे तुमच्या हातून अन्नदान देखील घडेल. तर असा हा अतिशय साधा पण अत्यंत प्रभावी उपाय उद्या माघी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.